आमदार संजनाताई जाधव यांची राज्य विधिमंडळाच्या महिला व बाल हक्क समिती व अशासकीय विधेयके सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना राज्य सरचिटणीस दीपक पवार, जिल्हा संपर्क प्रमुख कल्याण पवार, तालुका अध्यक्ष दिलीप मगर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक सेना जिल्हा व तालुका पदाधिकारी यांनी राज्य विधिमंडळाच्या महिला व बाल हक्क समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल आमदार संजनाताई जाधव यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षक बंधू व भगिनींचे प्रश्न सोडवण्यात येतील अशी सकारात्मक माहिती देत शिक्षक सेना शिवसेनेची अंगीकृत संघटना असल्यामुळे शिक्षक सेनेने जास्तीत जास्त प्रभावीपणे काम करावे, तसेच सर्वसामान्य शिक्षकांच्या कार्यालयीन अडचणी दूर कराव्यात, तालुक्यातील विद्यार्थी गुणवत्तेवर सुद्धा काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यांचाही कार्यक्रमाप्रसंगी आमदार संजनाताई जाधव यांनी सत्कार केला. NEWS 9 ONE Marathi साठी सोमनाथ पवार, छत्रपती संभाजीनगर.